महाराष्ट्रात 2,23,000 अर्ज आले, त्यापैकी 1 लाख बोगस जन्मनोंद प्रमाणपत्र असल्याचा खळबळजनक दावा माजी खासदार किरीट सोमय्या यांनी यवतमाळ येथे आले असता केलाय. महाराष्ट्रात 2,23,000 अर्ज आले, त्यापैकी 1 लाख बोगस जन्मनोंद प्रमाणपत्र असल्याचा खळबळजनक दावा किरीट सोमय्या यांनी केलाय. किरीट सोमय्या यांनी महाराष्ट्रभर बांगलादेशी जन्मनोंद प्रमाणपत्राची मोहीम सुरू आहे. त्यातच आज यवतमाळच्या पुसद येथे किरीट सोमय्या शहर पोलीस स्टेशनला हजर झाले. पुसद शहरात तब्बल 49 बांगलादेशी असल्याचा त्यांनी आरोप केलाय. या संदर्भात त्यांनी पुसद शहर ठाणेदार उमेश बेसरकर यांची भेट घेऊन संबंधित दस्तऐवज त्यांना सुपूर्द केले आणि गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. अशा प्रकारची तक्रार सुद्धा सोमय्या यांनी शहर पोलीस स्टेशनला दिली. आता या संपूर्ण संदर्भात काय कारवाई होते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे.
मी फक्त 125 दस्तावेज अर्ज चेक केले, त्यातनं 39 ज्यांचा जन्माचा भारतात जन्माचा काहीही एक पण कागदपत्र नाही आहे आणि ते मी आज तक्रार दाखल केली आहे. माझी तक्रार त्यांनी स्वीकार केली आहे. 2-4 दिवसात त्याचा गुन्हा दाखल, FIR दाखल होणार. एकंदर 1250 अर्ज आलेले आहेत. तर हे जर पोलिसांनी ते 12.5 चेक करायचे, त्यानंतर मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात 2,23,000 अर्ज आले, त्यातनं 1 लाखहून अधिक अर्जदारांनी बोगस पुरावे दिलेले आहेत. या सगळ्यांवर कारवाई होणार. यांच्यासाठी एक डिटेन्शन सेंटर तयार होत आहेत, तिथे यांना पाठवलं जाणार. म्हणजे पुसदमध्ये 1200 आले आहेत, त्यातनं 97% मुस्लिम अर्ज आहेत आणि त्यांचं वय 25 ते 65 आहेत. तर म्हणून असे हे सगळे बोगस महाराष्ट्रात आतापर्यंत 19 पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. पुसद हे 20वं पोलीस स्टेशन असेल. तो वास्तविकरित्या तो जो विषय आहे ते आहे जे अनधिकृत मशीद आहे, ज्या अनधिकृत मशिदीवर आणि जे मशिदीच्या नावाने जे लेन जिहाद चालले आहेत, अनधिकृत भोंगे आहेत, तोही विषय आता देवेंद्र फडणवीस सरकारने हातात घेतले आहेत. त्या अनधिकृत भोंग्यांवर हा हातोडा.